राज्याचे माजी सामाजिक न्यायमंत्री लोकनेते स्वर्गीय दिगंबररावजी बागल यांच्या जयंतीनिमित्त स्वर्गीय दिगंबररावजी बागल मामा प्रतिष्ठान आणि डी ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमानं भव्य राज्यस्तरीय नाईट टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं असून या स्पर्धेचं उद्घाटन उदयशंकर पाटील, विलासराव घुमरे, विराज पाटील, रश्मी बागल, दिग्विजय बागल आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं.
या स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक सुमारे 1,63,000 रुपये, द्वितीय क्रमांकासाठी 61,063 रुपये, तर तृतीय क्रमांकासाठी 31,063 रुपये अशी भव्य बक्षिसं ठेवण्यात आलेली असून याशिवाय मॅन ऑफ the series साठी चषक, अंतिम सामन्यासाठी मॅन ऑफ the match आणि चषक, उत्कृष्ट फलंदाज आणि चषक अशी विविध बक्षिसे असून सर्व सामने विद्युत प्रकाश झोतात संपन्न होणार आहेत. सामने आंतरराष्ट्रीय नियमानुसार खेळवले जातील. सर्व स्पर्धा निपक्ष पद्धतीनं आणि खुल्या वातावरणात संपन्न होतील. या स्पर्धेत आयोजकांचा कोणताही संघ भाग घेणार नसून अनुभवी पंच आणि पॅनल संपूर्ण पंचगिरीचं काम पाहतील. सर्व खेळाडूंमध्ये खिलाडू भावना आणि सांघिक भावना जोपासून यातून मैत्री वाढीस लागावी असं आहे. या राज्यातून अनेक शहरातील नामवंत संघ या स्पर्धेत उतरले आहेत. यावेळी दादाश्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष उदयशंकर पाटील, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालिका रश्मीदिदी बागल, मकाईचे चेअरमन दिग्विजय बागल, जिल्हा परिषद सदस्य विराज पाटील, विलास घुमरे, पोलीस निरीक्षक राजेश देवरे, आदिनाथचे chairman Santosh Patil, vice chairman Nanasaheb Lokare, advocate Dnyandev Devkar, Rambhau Pawar, Maharashtra Kesari Chandrahas Nimgire, राष्ट्रवादीचे काँग्रेस तालुका अध्यक्ष सतीश नील, श्रेणिक खाटेर, विजय लावंड, संतोष वारे, नगरसेवक अतुल फंड, सचिन घोलप, सरपंच विनय ननवरे यांच्यासह अनेक जण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दैवत आदरणीय स्वर्गीय लोकनेते दिगंबररावजी बागल मामांच्या 63व्या जयंतीच्या निमित्तानं जे दिगंबर चषकाचं आयोजन इथं केलं गेलेलं आहे त्याच्या उद्घाटनासाठी उपस्थित असलेले खरं म्हणजे आमचे थोरले बंधू म्हणायला पाहिजे, कारण आदरणीय स्वर्गीय मामांचा उल्लेख आत्ताच आदरणीय उदय भैया पाटील यांनी केला, त्यांच्यासोबत आदरणीय विराज भैया पाटील आले आहेत, आमचे मार्गदर्शक आमचे काका आदरणीय विलासरावजी घुमरे सर, दिग्विजयजी बागल, डी ग्रुपचे माझे सर्व बंधू आणि सर्व पत्रकार बंधू, आदरणीय PI साहेब, या क्रिकेट टुर्नामेंटसाठी ज्यांनी ज्यांनी कष्ट केलं ते सगळेजण आणि उपस्थित क्रिकेट रसिकांना, सर्व उपस्थित संघांना माझा विनम्र नमस्कार. खरं म्हणजे मामांच्या नंतर आरती ग्रुप आणि भैयांनी खूप मोठी साथ आम्हाला नेहमीच दिली. तिचा उल्लेख करण्यापेक्षा आमच्या मनामध्ये त्या भावना नेहमी भैया असतील, राहतील आणि तुमच्या आणि प्रिन्सच्या निमित्तानं ही दोन पिढ्यांची मैत्री निश्चितपणे पुढे चालू राहील हा मला विश्वास वाटतो.
आयोजित केलेल्या रात्रीच्या ह्या क्रिकेटच्या स्पर्धा त्याचं उद्घाटन सोलापूर जिल्ह्याचे युवा नेते रमेशजी पाटील यांच्या हस्ते झालेलं आहे. उपस्थित सर्वांचंच मी आभार. वास्तविक आता मामाने आयुष्यामध्ये समाजकारण, राजकारण आणि कुटुंबामध्ये स्वास्थ्य कसं राहावं त्यासाठी आरोग्य आणि शरीर संपटाला सगळ्यांना महत्त्व दिलं होतं. आरोग्याच्या त्यातलाच एक भाग म्हणून मामाचे चिरंजीव प्रिन्सने युवकांना एक वेगळ्या पद्धतीची शरीर तंदुरुस्त करण्यासाठी एक क्रिकेटच्या माध्यमातून एक मुलांना वेगळ्या पद्धतीचा युवकांना हा प्रेरणा देण्यासाठी हा आजचा क्रिकेटच्या माध्यमातून कालखंड चालू केला. वास्तविक आता क्रिकेटचं मैदान म्हटल्यानंतर थोड्या शब्दात बोलणं गरजेचं आहे.
एक आमचं एक आदराचं एक स्थान असलेलं करमाळा तालुक्यात एक आमचंच एक परिवाराचं एक घर असल्यासारखं म्हणजे बागल कुटुंबियांचं हे घर आज आम्हाला सोलापूरवरून इथं बोलवला आणि एवढं आम्हाला मान सन्मान दिला आणि जुन्या आठवणींचा आम्हाला एक उजाळा झाला. कारण कुंबळे सरांना, प्रिन्सभाईंना सगळ्यांना माहीत आहे, कदाचित तालुक्यातल्या लोकांना ह्या गोष्टीची कल्पना नसेल. माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात हे मामांच्या हस्ते आणि मामांनी सुरुवात करून दिलेले एक माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात RP ग्रुपची जे उद्घाटन म्हणा किंवा RP ग्रुपची जे आम्ही चालना चालू केली ते सर्व मामांनी करून दिल्यामुळे शक्य झालं त्यावेळेस. कारण काय परिस्थितीमध्ये झालं, कसं.
सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या वेळेस 2006 साली जे काकांनी ती गणितं मांडून आणली होती आणि चुलते म्हणून रविकांत मालक पाटील आणि त्यांचे पुतणे म्हणून उदयदादा पाटील या दोघांना ज्या वेळेला बोलवलं होतं तोच प्रसंग परत एकदा आपण घडवून आणू आणि माझ्या कुटुंबाच्या पाठीशी हे कुटुंब किती खंबीरपणे उभा आहे हे तुम्हा सर्वांना दाखवण्यासाठी, तुम्हा सर्वांपुढे आदर्श ठेवण्यासाठी मी आवर्जून दोघांना आमंत्रित केलं. मालकांना काही कारणास्तव येता नाही आलं, पण त्यांचे प्रतिनिधी म्हणून आदरणीय विराज भैया उपस्थित आहेत. दादांनी मला सांगितलं होतं त्याप्रमाणे सगळ्यांना मी आमंत्रित केलं आणि आपण सर्वांनी या स्पर्धेचा व्यवस्थितपणे पुरेपूर लाभ घ्यावा, सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं, सर्वच संघांनी यात सहभाग नोंदवावा आणि शांततेत ही स्पर्धा पार पाडावी अशी विनंती मी आपणा सर्वांना करतो. आजच्या निमित्तानं मला हे देखील आपणा सर्वांना सांगायचं आहे की इथून पुढं जे आपल्या गटाची वाटचाल असणार आहे, आदरणीय सर असतील, आदरणीय दिदी साहेब असतील, आमचे सर्व सहकारी ज्येष्ठ सहकारी असतील, माझे सगळे युवा मित्र असतील, आपल्याला युवकांचं संघ.
प्रतिनिधी Sheetalkumar Mote, NTV news Marathi, Karmala.